हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या ब्लॉगमध्ये. तर आता मी लय थकले बघा. पाणी भरलं, पाणी सुटलं होतं नळाला. आता सकाळी पण डबा केला नव्हता, तशीच उपाशी गेली मला. आता चपाती आणि का खायला पीठ मळते आता तुम्हाला गप्पा मारत मारत. मोबाईलला कुठं ठेवू पण, थांबा एक मिनिट. आता पीठ मळते चपात्याला. लय थकवा आलाय, काय सांगावं. दिवसभर कुत्र्यावानी काम काम काम, नुसतं काम, सारखं काम आहे माझं. ही खाऊ का ती खाऊ झाले. भूक लागली नुसती मरणाची. करते आता दोन चपात्या. गरिबाचा संसार आहे आपला, घ्या सांभाळून. आता पीठ मळायला लागले बघा, तुम्हाला दिसत नसेल घ्या आता, कारण मोबाईल मी गॅसवरती ठेवलाय. मोबाईल ठेवाय काहीच नाही माझ्याकडं. तुम्हाला बोलण्याच्या नादात जास्तच पीठ होऊन बसेल. जास्त नाही, दोनच चपात्या बस होत्यात मला, दोन. बघा आता मी केवढ्या परातीत पीठ घेतलंय बघा, तुम्हाला दाखवते. शकता एवढं पीठ घेतलंय मी. आता एवढ्याच्या चपात्या करणार आहेत. ह्याच्या लय झालं, दोनच चपात्या होत्याल बघा, दोन चपात्या एवढं पीठ आहे. आता ह्याला मळून घेते जरा.
तर आता जेवण झालंय. चपातीचा भाजीचा व्हिडिओ दाखवणार होते, पण विषय काय होता, मोबाईल धरायला कोणच नाही आहे, त्यामुळं मी नाही दाखवू शकले, तर बट सॉरी. पण आता विषय काय झाला माहिती का, व्हिडिओच्या नादात आणि मोबाईलच्या नादात पूर्ण भाजी तिखट तिखट जाळ झाली बघा. जेवण पण फुल झालं नाही आणि <clears throat> चपाती छान झाली पण भाजी लई तिखट झाली होती, जेवण झालं नाही. तेव्हा तिकडं त्या ताटाखाली झाकून ठेवले तसंच. म्हणलं आता सकाळी जर लई भूक लागली तर खावं. वा रे वा, नाद मोबाईलचा. खरंय खरंय, चूक माझीच आहे. मी जर मोबाईलमध्ये नसते घुसले तर माझी भाजी चांगली झाली असती आणि जेवण पण पोटभर झालं असतं, बरोबर आहे का नाही? आणि गोळ्या घ्यायच्यात अजून, गोळ्या घ्यायचे विसरले <laughs> मोबाईलच्या नादात. काय काय विसरणार आहे मोबाईलच्या नादात काय माहिती. तर चला गोळ्या घेऊ का आधी बोलू, गोळ्या घेऊ का आधी बोलू? आधी गोळ्या महत्त्वाच्या आहेत का व्हिडिओ महत्त्वाचे आहे? कमेंट करा, नक्की कमेंट करा. आणि हो, आज जरा माझा मूड फ्रेश आहे, त्यामुळं आज जरा मस्त मस्त तुमच्यासोबत छान छान गप्पा मारायले आणि गोड गोड बोलायला लागले. तर तुम्हाला माझं बोलणं आवडते का नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला, मला काय म्हणायचं होतं, 6 महिने म्हणजे 6 महिने माझे असे कठीण गेले, कठीण गेले 6 महिने, लय कठीण गेले. कुठंच जॉब भेटला नाही, कुठंच जॉब भेटला नाही मला. पुण्यात तर मी एवढं हिंडले तर मला कुठंच जॉब भेटला नाही, एवढं हिंडले पुण्यात मला कुठंच जॉब भेटना. वैतागून वैतागून गावाकडं आली. गावाकडे बी घरचे राहू देईना झाले. घरचे म्हणायला लागले जा घराच्या बाहेर, तूच तुझं कमव, तूच तुझं खा, तुझ्या तुझ्या लेकरापुरतं तर कर, गावात तर काडीचं काम नको. खुरपायला जायचं म्हणलं तरी तसले <clears throat> भंगरी कामं सध्या मला भेटणार झालते. असा जीव रडकुंडीला आलता नुसता. आता जी जॉब भेटलाय ना भाऊ आणि बहिणीनो, तो फक्त हाऊसकीपिंगचा जॉब आहे. कामाची काही लाज नसते, बरोबर ना? आता मी सध्या हाऊसकीपिंगमध्ये <coughs> काम करते. तर मला पूर्ण तुम्हाला सांगायचं नाही, काही गोष्टी सांगायच्या नाहीत क्लिअर की मी कुठं करते, कुठल्या ठिकाणी करते ते मला नाही सांगायचं, कारण माझे लय विरोधक आहेत मीडियावरती, त्यामुळं मला नाही सांगायचं. कोणी पण कधी पण काही पण करू शकते, त्यामुळं नको. तर शॉर्टकटमध्येच हा हो द्या. तर मला म्हणायचं आहे की मला तिथं 12-13 हजार रुपये पेमेंट येते, तर त्या पेमेंटमध्ये आज मी खुश आहे आणि काम करत करत व्हिडिओ पण बनवायला संधी भेटायला लागली. चॅनेलचा प्रॉब्लेम झाला होता, तो पण दुरुस्त झाला आहे. भले तुम्हाला माहिती आहे का, मला यूट्यूबवर एक अनमोल हेल्प म्हणून चॅनेल भेटलं बघा, तुम्ही सर्च करून बघा नक्की. तर त्या तो माणूस खूप लांबडचा आहे, मध्य प्रदेशचा माणूस आहे ती. मला माहीत पण नव्हतं कुठला आहे काय, पण मी त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर बघितला त्याचा आणि त्याच्यावर असं दिलेलं होतं की तुम्हाला काही बी अडचण आली तर तुम्ही कॉल करा, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू, हिंदीमधून दिलेलं होतं. तर मग मी त्या नंबरवर कॉल केला आणि त्या नंबरवर कॉल केल्यानंतर ते माणूस मला बोलला हिंदीमधून, म्हणला मी मध्य प्रदेशमधून बोलतोय आणि काय झालं आहे. मी म्हणलं असं असं झालं आहे म्हणलं, माझ्या व्हॉइस कॉल वगैरे केला, व्हिडिओ कॉल वगैरे केला त्या माणसानं आणि तो पोलीसवाला आहे, असा तसा पण माणूस नाही आहे, त्याला नोकरी आहे चांगली. तरी पण मी कसा भरोसा ठेवू म्हणलं, कसं ईमेल ID ह्याच्या हातात देऊ म्हणलं, मी विचारातच पडले, मी आता काय करावं म्हणलं. मग मी ते म्हणले माझं पेमेंट करा पहिलं. पेमेंट म्हणलं मग तर अजूनच माझा विश्वास उडाला. मी म्हणलं किती करावं लागेल पेमेंट? घाबरले घाबरले. मग मला म्हणलं घाबरू नका, जास्त काही नाही, 500 रुपये द्या. मग मी 500 रुपये घाबरत घाबरत म्हणलं आता 500 रुपये हरपले म्हणून सोडायचे, पण चॅनल जर दुरुस्त झालं तर चांगलं होईल, जाऊ अगं राहू म्हणून मी त्याला 500 रुपये ट्रान्सफर केले. तर त्यानं माझं चॅनल 15 ते महिन्याच्या आत माझं चॅनल मोनिटाईज करून दिलं. लय मोठा प्रॉब्लेम आणून सोडला होता एक जणानं, मला त्यांचे नाव नाही घ्यायचे, पण ते <coughs> दुरुस्त झालं माझं. उद्या परमेश्वराला काळजी असती, कोणाला असो नाही तर नसो. तर चांगलं झालं, आता मोनिटायझेशन झालं आहे, तर आता फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करत जावा. मोठ्याला तर कोण बी सपोर्ट परत करते, पण आमच्यासारख्या गरिबाला पण सपोर्ट करा. पोरं पण शाळेत चाललेत, भले गावाकडे चाललेत, पण लेकरापुरते पैसे यायलेत, रूम भाडं बिडं भागायला लागले. रूम तर माझी काहीच चांगली नाही, इथं काहीच चांगलं नाही, दारासमोर चांगलं नाही, अगर राहायसारखं नाहीच, तरी पण दिवस काढायला लागले इथं. ते फक्त कलरमुळं चांगलं दिसायला लागलं इथं. <coughs> तर चला मी गोळ्या घेते आणि नंतर बोलूया आपण. तर भावा आणि बहिणींनो आता गोळ्या घेऊन झालेल्या आहेत, आता हातरून केलंय येडवाकडं, आता झोपायचा टाईम झालाय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला माझा आजचा ते <coughs> कमेंट नक्की करा बरं का, आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. माणसाचा जन्म एकदा आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा, लोकांचा विचार करू नका. माझ्याकडं मी कसं जगायले तसंच जगा तुम्ही पण. माझं काय, मला या मागं कोण नाही, तरी बी मी लोकांचा न विचार करता जगायला लागले. तर चला गुड नाईट, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.